मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 19 तारखेला देशामधल्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुका होणार आहेत, म्हणजे मतदान होणार आहे. त्यामध्ये नागपूर हा मतदारसंघ आहे. नागपूर हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मागच्या निवडणुकीपासून म्हणजे 10 पासून 14 पासूनच साधारणतः पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये असलेले किंवा भावी जायचे ते नितीन गडकरी नागपूरमधून लढत आहे. नागपूरमधून लढत असताना नितीन गडकरींच्या बद्दल आणि गडकरी आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये बरेच वाद आहेत समजा होते. त्यांनी कसे पंख छाटण्याचं काम केलं हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यांचा पूर्ती घोटाळ्याच्या संदर्भात काय झालं, त्यांना अध्यक्षपदाच्या संदर्भात कशी माघार घ्यावी लागली, हे काट शह काटशह चालत राहणार, तो आपला विषय नाही. मुख्य मुद्दा असा आहे की गडकरी यांनी दोन गोष्टी केल्या. अनेक ते घोषणा फार करतात, म्हणजे बोलतात फार, ते कामाचं ते दाखवतात, पण त्यांच्या सिमेंट रोडला अगदी 6 महिन्याच्या 4 महिन्याच्या आत सुद्धा तळे गेलेले आहे, नखानं त्यांचं सिमेंट निघते, हेही बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. पूल पडले आहेत, हेही बऱ्याच ठिकाणी आहे. त्या ठिकाणी माणसं मेलेली आहेत, ही त्यांच्या कंपनीनं बांधलेले पूल पडलेले आहेत, हां, हेही तेवढंच खरं आहे. आणि रस्त्याच्या बाबतीमध्ये रेकॉर्ड करण्याचं वगैरे त्यांनी ते कसे मापदंड बदलून कसं खोटं हे सगळं केलं, हे सगळं आपल्याला माहित आहे. पण आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की गडकरी हे थापा मारण्यामध्ये वस्ताद आहेत. गडकरी फक्त मोदी आणि गडकरी यांच्यामध्ये तसं जर विचार केला दोघांमध्ये, एक दोघी थापेबाज आहेत, पण एक छोटे मिया बडे मिया, बडे मिया छोटे मिया अशीच आहे. फक्त गडकरींच्या थापा ह्या सावजी टाईपच्या असतात, पण सोफिस्टिकेटेड असतात, सोफिस्टिकेटेड थापा असतात. आणि त्यामुळे गडकरी पण सामाजिकदृष्ट्या गडकरी आता इतकं खोटं बोलायला लागले, जसं त्यांनी आता ते म्हटलं, खरं म्हणजे टफ आहे फाईट, पण ते म्हणाले की मी 5 लाख मतांनी निवडून येईन. तिकडे मोदी म्हणतात की आमच्या 400 जागा येतील. प्रत्यक्षामध्ये रिपोर्ट्स असे येत आहेत की 150 सुद्धा येणं कठीण आहे. गडकरी म्हणतात 5 लाखांनी मी निवडून येईन. मी तुम्हाला सांगतो, नागपूरची परिस्थिती सध्याची अशी आहे की गडकरींसाठी कठीण आहे. आणि काही लोक तर इथपर्यंत म्हणतात की 1 लाखाच्या फरकानं गडकरी सध्या पडू शकतात. सध्याची परिस्थिती 1-2 दिवस आहेत आता, परवाला वोटिंगच होईल साधारणतः मला वाटते होणार, आणि त्यातून कळेल. पण गडकरींची एक थाप महत्वाची अशी आहे एक, की ते दोन गोष्टी ते बोलले होते आता या थोड्या दिवसातच बोलले होते की बाबा मी निवडणुकीचा प्रचार करणार नाही, पोस्टर लावणार नाही, कुणाला खायला प्यायला देणार नाही, मतं मागायला जाणार नाही, अशा प्रकारचं बोलले. कारण मी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे जनता मला मतदान करेल, असं गडकरींचं म्हणणं होतं. प्रत्यक्षातली परिस्थिती काय आहे? आता काय झालं, परिस्थिती कशी बदलली की गडकरींना इकडे फिरा तिकडे फिरा, गल्लीबोळात फिरा, आणि फार कशाला मनोज तिवारी सारखा जो तिथला आहे त्यांचा तो भोजपुरी कलाकार खासदार वगैरे होते, त्यांना आणलं. त्या या मनोज म्हणजे पहा प्रचारासाठी त्यांना आणलं. मोदी त्यांच्या मतदारसंघात आले नाहीत, ते काय असेल त्यांचा भाग वेगळा, पण त्या मनोज तिवारीची गरज यांना घ्यावी लागायला. जे मनोज तिवारी काय म्हणतात, की रिमोट से लहंगा ऊपर उठालो असं गाणं आहे. रिमोट से लहंगा ऊपर उठालो अशा असं काहीतरी हे शब्द आहेत त्याचे, त्या गाण्याचे. तो मनोज तिवारी म्हणजे ज्याला काही सामाजिक सेन्स नाही, कवडीचं नॉलेज नाही, अशा माणसाला त्यांनी आणलं. आणि त्यांनी काय म्हटलं गडकरीच्या बद्दल, ते म्हणाले की जातपात पाहत नाही गडकरी. गडकरी म्हणतात की मी जातपात पाहत नाही, सगळ्या जातीचे लोक माझ्यावर प्रेम करतात. हे खरं आहे, त्यांना मतदान केलं आहे. मागच्याही दोन्ही निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांनी त्यांना भरभरून मतं दिली, दलितांनी दिले, ओबीसींनी दिली, कारण बा गोड बोलतो माणूस, आपला माणूस आहे असं म्हणून. पण यांनी काय केलं ओबीसीसाठी? ओबीसीच्या जनगणनेचा मुद्दा आला त्यावेळेस नितीन गडकरी बोलले होते का की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे? नाही बोलले ना. शेतकऱ्यांचे बळी गेले 750 सीमेवरती, त्यावेळेस गडकरी काही बोलले का 3 कायदे वापस घ्या म्हणून? नाही बोलले ना. CCA NRCच्या बद्दल काही बोलले का? नाही बोलले ना. महिला खेळाडूंच्या वरती बलात्कार झाले त्यावेळेस गडकरी काही बोलले का? नाही बोलले ना. कारण त्यांना त्याच्याशी देणं घेणंच नाही आहे, त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही, बहुजन समाजाशी देणं घेणं नाही आहे, ओबीसीच्या आरक्षणाशी देणं घेणं नाही आहे, अल्पसंख्याकाशी देणं घेणं नाही आहे, दलितांच्यासाठी देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त मतदान, उल्लू बनवून मतदान हे करणं. आणि ते सांगतात की मला सगळ्या जातीचे माझ्यावर प्रेम करतात. अरे पण तुम्ही त्यांच्या प्रेमाची जाणीव कुठे ठेवली? तुम्ही प्रामाणिकपणे कुठे दाखवला? ते म्हणाले सगळ्या जातीचे लोक माझ्याकडे आहेत. कुठे आहेत तुमच्या? यांच्या सेक्रेटरी स्टाफमध्ये पहा, एका पेपरमध्ये फार बातम्या गाजून राहिलेल्या आहेत त्यांच्याबद्दल. पण मी ते थोडंसं वाचून दाखवतो तुम्हाला. बघा की नितीन गडकरी 2014 पासून खासदार आहेत. खाजगी स्टाफमध्ये, मग ते खाजगी सचिव असो किंवा खालपर्यंत कोणी असो, त्यांनी जात पाहूनच माणूस ठेवलेला आहे. काही त्रोटक असं वाचून दाखवतो. आणि गडकरी जेव्हा केंद्रात नव्हते, खासदार नव्हते, तेव्हा त्या आधीपासून, म्हणजे बघा मी जातीपातीच्या किंवा कोणाशी वैयक्तिक मला काही बोलायचं नाही, पण जेव्हा गडकरी दावा करतात ओबीसी समाजाला, मागासवर्गीय समाजाला उल्लू बनवतात आणि त्यांचे जे काही आहेत सहकारी ते जर दिशाभूल करत असतील समाजाची, तर त्या संदर्भामध्ये मला खुलासा करणं गरजेचं आहे. नाहीतर मला कोणाशी काही वैयक्तिक देणं घेणं नाही आणि मी जातीपातीच्या संदर्भात तसा कधी बोलत नाही. पण बघा हे सगळे आता गडकरींनी मग काय केलं, ते केंद्रात नव्हते तेव्हापासून सुधीर देऊळगावकर आहेत त्यांचे सेक्रेटरी, माझे मित्र आहेत ते, चांगले चांगले संबंध आहेत जुने, तो काही विषय नाही. पण त्याच्यानंतर मग सुधीर दिवे, आता ते देऊळगावकर नाही आहेत, काय कारण आहे ते त्यांचं ते त्यांनी पाहावं. देऊळगावकरांच्या नंतर सुधीर दिवे आहे, पूर्तीचा कारभार पाहतात ते. त्याच्यानंतर गंगा नदी स्वच्छ अभियान ज्यांच्याकडे ज्यावेळेस गडकरींच्या कडे होतं त्यावेळेस सुधीर दिवे यांच्याकडेच ती जबाबदारी सोपवलेली होती. आणि गंमत म्हणजे ते जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले केंद्रामध्ये तर तिथे IAS अधिकारी असावा लागतो सेक्रेटरी, पण गडकरींनी कोणताही IAS अधिकारी ठेवला नाही. अर्थात IAS अधिकाऱ्यामध्ये सुद्धा त्यांच्या उच्चवर्णीय समाजाचे आहेतच, त्यांच्या समाजाचे लोक बरेच आहेत, तो काही वादच नाही, त्यांचेच आहेत जास्त, भरणा त्यांचाच आहे, पण तरी सुद्धा IAS अधिकारी ठेवला नाही. तर त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता असलेला, दिल्लीच्या फिक्कीमध्ये नोकरी करत असलेला वैभव डांगे यांना खाजगी सचिव केलं आणि त्यामुळे ते अनेकदा अडचणीतही आले. हे पेपरमध्येच आलेलं आहे, मी काही आपलं हे बोलत नाही. त्यामुळे ते गडकरी अनेकदा अडचणीत आले, पुन्हा काढलं, पुन्हा त्यांना दुसरं घ्या असं सांगितलं, मोदींनी काढलं, दुसऱ्याला घ्या म्हटलं, पण त्यांनी पुन्हा डांगेंनाच ॲडवायझर म्हणून नियुक्ती केली. आणि असं केल्यानंतर मग मोदींनी डायरेक्ट संताप आल्यामुळे त्यांना काढून टाकलं. असो, तोही काही भाग नाही. पण आम्ही काही नावं वाचून दाखवतो बघा. गडकरी जे म्हणतात ना, यातले कोण बहुजन आहे का, दलित आहेत का, अल्पसंख्याक आहे का, ते म्हणतात. म्हणजे नागपूरच्या मतदारांनी हा विचार केला पाहिजे, विदर्भातल्या मतदारांनी तर काय केलाच पाहिजे, पण नागपूरच्या मतदारांनी विचार केला पाहिजे की गडकरी तुम्हाला कसे उल्लू बनवतात, तुमच्या नावावरती कसं राजकारण करतात. ते बघा याच्यामधले मी ते काही नावं आधीच सांगितलेत, जसं आता कुणाल जोशी आहेत, दीपक पाठक आहेत, आर्यन दीक्षित आहेत, व्ही सुब्रमण्यम आहेत, अतुल मंडलेकर आहेत, अविनाश घुसे आहेत, अनिल म्हात्रे आहेत, शैलेश पांडे आहेत, नितीन नायगावकर आहेत, चारू बोकरे आहेत, जितेंद्र शर्मा आहेत, मंदार पावगी. त्यामुळे कुणाल दीक्षित आहेत, <clears throat> V Subramaniam आहेत, अतुल मंडलेकर आहेत, अविनाश घुसे आहेत, अनिल म्हात्रे आहेत, शैलेश पांडे आहेत, नितीन नायगावकर आहेत, चारू बोकरे आहेत, जितेंद्र शर्मा आहेत, मंदार पावगी आहेत, मनोभाव त्रिपाठी आहेत, निशांत अग्निहोत्री आहेत, सागर कोठावलीवाले आहेत. ही जी सगळी नावं बघा, मनोज वाडेकर आहेत, अशी अनेक नावं आहेत. आणखी यातले किती बहुजन आहेत, यातले किती दलित दिसतात, कोणी मुस्लिम आहे का? म्हणजे खाजगीमध्ये यांच्या 100% जर समजा यांचीच माणसं किंवा 95% 98% जर यांची माणसं असतील आणि तरीसुद्धा ते म्हणत असतील की मी सर्वांचा आहे आणि सगळे माझ्यावर प्रेम करतात, म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. हे बहुजन समाजाला समजायला नाही पाहिजे का? पण त्यापेक्षा आणखी गोष्ट, गडकरी आधी फार वाईट परिस्थिती, वाईट नाही तसे काही गरीब नव्हते ते, पण आधी ते आम्हाला माहिती आहे, सोबत काम केलं त्यावेळेस ते त्यांचं एक छोटंसं दुकान होतं फर्निचरचं बर्डीवरती, म्हणजे पहिल्यांदा ते आमदार झाले, MLC झाले आणि नंतर मग ह्या 90च्या तेवढ्यातल्या गोष्टी, 98 90पासून ते तेवढ्यातल्या थोडं 2-4 वर्ष आधीच्या समजा 5 वर्ष तर तेवढ्यातल्या गोष्टी आहेत समजा त्यावेळेस. आणि ते त्यातही स्टेट मिनिस्टर जेव्हा होते पहिल्यांदा त्यावेळेस त्यांनी स्वतः म्हटलं होतं की माझं घर गळते. कॅबिनेट मिनिस्टर झाले त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की माझं घर गळते, मी गरीब आहे. म्हणजे तात्पर्य असं, आणि ते खरं होतं की टिनाचं घर होतं, पण त्याच गडकरींचा मुलगा आता 95च्या मंत्रिमंडळात ते मंत्री झाले होते, 95 पासून आपण धरा, मग त्यावेळेस त्यांचं घर गळत होतं, 95 पासून जे मंत्री झाले ते नंतर मग मध्ये आणि आता तर त्यांचा मुलगा आत्ता त्याचं परवा स्टेटमेंट आलं की माझ्या कंपनीवरती 1800 कोटी रुपयाचं कर्ज आहे. किती बघा, 95ला मंत्री असलेल्या माणसाचं आणि ज्याचं घर जळत होतं, घर गळत होतं त्या माणसानं 95 पासून किती प्रगती करावी बरं? मंत्री म्हणजे काय किती वेळा ते राहिले, फार वर्ष राहिले नाही त्या अर्थानं, काही फार वेळा सरकार नव्हतं नसतात ना त्यांचं तिकडे, पहिले 5 वर्ष आणि आता हे 10 वर्ष समजा. तर या काळामध्ये घर गळणाऱ्या माणसाचा मुलगा म्हणतो 1800 कोटी माझ्यावरती कर्ज आहे, म्हणजे तुमची प्रॉपर्टी 3600 कोटीपेक्षा जास्त असली पाहिजे ना, तरच तुम्हाला लोन मिळेल ना. लोन का नाहीतर मग तुम्हाला अब्जावधी रुपयाचं हे देणारे कोण आहेत, मग सिक्युरिटी देणारे कोण आहेत? म्हणजे इतकी प्रॉपर्टी कशी कमवली? त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा अनेक संस्थांमध्ये अध्यक्ष वगैरे आहेत. असो, मी वैयक्तिक याच्याबद्दल बोलत नाही. मला एवढाच मुद्दा आहे की गडकरींच्या संदर्भात जे सांगितलं जाते की फार प्रामाणिक वगैरे आहे, असं काहीही नाही. त्यांना पैसा कसा काढायचा आहे त्यांना चांगल्या तऱ्हेनं माहिती आहे. ते सर्वसामान्य माणसाला काही म्हणत नाही, पण मोठ्या हे रस्ते बिस्ते हा प्रकार आहे ना, हा त्याच्यामधलं सिमेंट आणि ते त्यांचे अनेक कारखाने, सिमेंटचे कारखाने, तर ते गिट्टीचे कारखाने, त्याला लागणारे साधनं हे कुणाचे आहेत? ते अजून गडकरी, अनेक लोक म्हणतात की गडकरींच्या आजूबाजूच्या लोकांचेच आहेत ना, काही त्यांचाच हे आहे ना. आणि इकडे सांगायचं की बाबा मी पैसे घेत नाही किंवा लोकांना इकडून घेतही नसतील चिल्लर, तुम्हाला एवढं सगळं घबाड हे करत असताना इकडे कशाला पैसे घेण्याची गरज आहे? त्याच्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे की गडकरी किती आणत असले की मा बहुजन समाजाच्या बाजूचा माणूस आहे, मी अल्पसंख्याकांच्या माणूस आहे, च्या बाजूचा आहे, मी दलितांच्या बाजूचा आहे वगैरे वगैरे, काही नाही. त्यांना सेक्रेटरी किंवा महत्वाच्या जागेवर घ्यायचं असलं त्यावेळेस त्यांनी आपल्या समाजाचीच माणसं घेतलेली आहे, हे लक्षात घ्या, हे सत्य तपासा. आणि म्हणून आता नागपूरमध्ये जी लढाई बहुजन वर्सेस भाजपावाले, संघवाले वगैरे वगैरे अशी जी लढाई झालेली आहे, तर ती लढाई अतिशय महत्वाची आहे, अतिशय महत्वाची आहे, देशासाठीही महत्वाची आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले जे विकास ठाकरे आहेत ते त्यांची परिस्थिती दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये सुधारते आहे. बहुजन समाजाचा माणूस आहे, ओबीसीच्या आरक्षणाचाही मुद्दा काँग्रेसनं हे म्हटलेलं आहे की बाबा आम्ही आरक्षण देण्यासाठी सीमा वाढवू वगैरे, तर ते जरा लक्ष देऊन मला असं वाटते. आणि गडकरीचं खरं स्वरूप, गडकरी हे मोदीपेक्षा जास्त थापाडे आहेत याबद्दल वादच नाही आहे. कोण कोणापेक्षा कमी जास्त आहे एवढंच एक प्रश्न आहे, पण म्हणून कुठल्याही भोलथापांना बळी पडू नका. आणि आपण नागपूरच्या मतदारांनी इतिहास घडवावा, एवढा पैसा कुठून आला याचाही प्रश्न विचारावा. आणि मला असं वाटते की बहुजन समाज जर एक झाला तर गडकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येऊ शकत नाही. आतापर्यंतचे जे एकंदरीत चित्र आहे ते असं दिसतंय की 1 लाखाच्या फरकानं गडकरी मागे आहेत. पुन्हाही परिस्थिती बदलू शकते, 2-3 दिवस आहे, रातून बऱ्याच काही गोष्टी होत असतात. पण मी तुम्हाला सांगतो की गडकरी हे मोदींचे मावस भाऊच आहेत काही बाबतीमध्ये आणि त्यामुळे या मोदींचा तिकडे पराभव करायचा असेल तर इकडे त्यांच्या मावस भावाचा पराभव सुद्धा महत्त्वाचा आहे, एवढंच सांगू इच्छितो. आणि आपण त्याचा विचार करणार आहात. वस्तुस्थिती समजून घेऊन आपण शहाणपणानं मतदान करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.